राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी यांच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा दोनशे नव्याण्णवा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात दोन जूनला पार पडलाय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या कौशल्याताई विटनोर होत्या, तर व्यासपीठावर आमदार प्राजक्त तनपुरे यांसह अनेक मान्यवरांची हजेरी होती. होळकरशाहीचे अभ्यासक मांचीहिल शैक्षणिक आणि औद्योगिक संकुलाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शाळीग्राम होडगर यांचं यावेळी व्याख्यान झालं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठाननं दोनशे नव्याण्णव्या जयंतीचं औचित्य साधून श्री शक्ती सन्मान सोहळ्यानिमित्तानं शासकीय सेवेत असलेल्या महिला त्याचबरोबर सर्वच क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या रणरागिणींचा सन्मान केला. शासकीय कर्मचारी आणि अधिकारी यांचाही सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमावेळी धनगरी गजनृत्य सादर करत पारंपरिक वाद्यामध्ये मिरवणूक काढली गेली. कार्यक्रमानंतर महाप्रसाद देखील ठेवला गेला. कार्यक्रमासाठी डॉक्टर स्वप्नील माने, डॉक्टर चंद्रकांत गिरगुणे, रामदास बाचकर, अर्जुन बाचकर, कोंडीराम वडितके, दशरथ पोपळघट, एकनाथ खेडेकर, आप्पासाहेब सरोदे, दत्तात्रय खेडेकर, डॉक्टर किशोर खेडेकर, बाबासाहेब केसकर यांसह अनेकांनी विशेष परिश्रम घेतले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान राहुरी यांच्या वतीनं आज अत्यंत सुंदर या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि या निमित्तानं होडगर सरांनी आत्ता अत्यंत चांगलं व्याख्यान अहिल्यादेवी होळकरांच्या जीवनावरती व्याख्यान सांगितलेलं आहे आणि चांगलं मार्गदर्शन सरांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्या जीवनपट या ठिकाणी उलगडून दाखवला. राज्य शासन कसं असावं याचं एक उत्तम उदाहरण आजच्या आम्हा शासनकर्त्यांना देखील मिळतील अशा घटना त्या ठिकाणी त्या देखील नमूद केल्या आणि अत्यंत चांगला जयंतीचा उपक्रम या निमित्तानं प्रतिष्ठाननी केलेला आहे आणि काम देखील गेल्या दोन चार वर्षापासून या प्रतिष्ठानचं काम देखील समाजातल्या नवीन नवीन युवकांना मार्गदर्शक प्रेरणादायी ठरेल असं काम प्रतिष्ठानच्या माध्यमातून होतं. त्यांना देखील मी भविष्यातल्या वाटचालीच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
प्रतिष्ठान तसं दोन हजार चौदा सालापासून या ठिकाणी कार्यरत असून तालुक्यामध्ये कार्यरत असून सर्व समाज बांधवांना या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या माध्यमातून एकत्र करून जयंती साजरी केली जाते आणि जयंती साजरी करत असताना वेगवेगळे सामाजिक उपक्रम प्रतिष्ठान या या ठिकाणी साजरं करत असते, जेणेकरून चांगला एक सल्ला त्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना मिळतो आणि अहिल्यादेवींचं जे कार्य समाजामध्ये नुसतं विचारानेच नाही तर आचाराने सुद्धा वाढलं पाहिजे या हिशोबाने जे प्रतिष्ठानचं कार्य चालू असतं आणि जे सर्वांना सोबत घेण्याचं त्यांचं कार्य चालू असतं, त्या कार्याला मी सर्व समाज बांधवांच्या वतीने प्रतिष्ठानला शुभेच्छा देतो.
स्त्री शक्ती सन्मान आज या राहुरी तालुक्यातील अहिल्यादेवी पुण्यश्लोक प्रतिष्ठानच्या वतीने सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात ज्या महिलांनी कामगिरी चांगली केली किंवा समाजामध्ये काम करणाऱ्या, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या, राजकीय क्षेत्रामध्ये आपल्या ज्या मुली घडून जातात, अहिल्याबाईंचा वारसा, सावि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा वारसा, मा जिजाऊंचा वारसा अशा घेऊन चालणाऱ्या या सावित्रीच्या लेकी, अहिल्याच्या लेकी या ठिकाणी त्याच्यामुळे आज महिलांना मान सन्मान जो समाजामध्ये मिळतोय तो अहिल्याबाई होळकरांच्या प्रतिष्ठानच्या वतीने आम्हाला दिला या सर्व महिला भगिनींना. तर मी अहिल्यादेवी प्रतिष्ठानचं प्रथमतः या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करते.
आणि स्त्री स्त्री शक्ती महिलांचा सन्मान सोहळा आम्ही आज आयोजित या, या भवनमध्ये केला होता. या सोहळ्याच्या निमित्ताने अतिशय मोठ्या प्रमाणात सर्वजण उपस्थित झाले. एक आगळा वेगळा कार्यक्रम या प्रतिष्ठानचा आज झाला आणि एक आई होळकरशाहीच्या इतिहासाची एक वेगळी दिशा देण्याचं काम ॲडव्होकेट शाळीग्राम होळकर साहेब यांनी केलं. त्यातून होळकरांचा खरा इतिहास आमच्या सर्व समाज बांधवांना समजला. आणि राहुरी शहरातील जे आम्ही अहिल्या भवनमध्ये वाचनालय आहे, अभ्यासिका आहे, त्या अभ्यासिकेसाठी पण मानची शिक्षण संस्थेच्या वतीने सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन होळकर साहेबांनी दिलं. आणि जी पुढच्या वर्षात तीनशेवी जयंती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची येते, जयंती तीनशे त्रिशतक होते आणि ह्या जिल्ह्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव देण्याचा राज्य सरकारने जो ठराव केंद्र सरकारकडे पाठवला, केंद्र सरकारही ते पारित करणार आहे. आणि मग तीनशेवा जयंती उत्सव म्हणजे पुढच्या वर्षात जो जयंती उत्सव येतो तो अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचं आम्ही आज धोरण आखले. त्यानिमित्ताने आमच्या या वर्षभरात वेगवेगळ्या मिटिंगा होणार आहेत आणि पुन्हा एकदा या प्रतिष्ठानच्या या कार्यक्रमात सर्वजण उपस्थित राहिले. सर्व मान्यवरांचं ज्यांचे नियुक्त झाले त्यांचं आणि स्त्री शक्ती म्हणून सन्मान ज्या ज्या महिलांना भगिनींचा झाला त्यांचं सर्वांचं मी आभार व्यक्त करतो.
आहे. या कार्यक्रमादरम्यान ज्या या सम धनगर समाजातील ज्या महिला आहे, स्त्री, ज्या आपला कुटुंब सांभाळून सामाजिक कार्यात, शैक्षणिक कार्यात, शासकीय कार्य कामामध्ये ज्यांनी आपला ना ठसा उमटवला आहे, ज्यांनी अहिल्याबाईच्या लेकी म्हणून त्यांचा जो वारसा पुढे चालवत आहे, असा सर्व स्त्री शक्ती यांचा सन्मान केलेला आहे. अशा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी यांचं मी मनापासून धन्यवाद देते.
अहिल्यादेवी होळकर यांनी केलेलं काम या आपल्या आत्ता स्त्रियांपर्यंत आजच्या युगामध्ये स्त्रियांना एक प्रेरणा देणारं काम या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून होतं आहे आणि ते काम या स्त्रियांपर्यंत पोचावं यासाठीच हा जन्म जयंती सोहळा या निमित्ताने व्याख्याते होदगर साहेब यांनी अतिशय अहिल्यादेवीवर एक स्त्रियांच्या केलेल्या अहिल्यादेवींनी केलेल्या कामाचं कौतुक या सामान्य जनतेपर्यंत, स्त्रियांपर्यंत पोहोचवायचं काम या माध्यमातून जयंतीनिमित्त झालेलं आहे.
तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय तमनर, ज्ञानेश्वर बाचकर, दत्तात्रय खेडेकर, भारत मतकर, श्रीकांत बाचकर, भागवत झडे, आप्पा तमनर यांसह प्रतिष्ठानच्या सर्वच कार्यकर्त्यांनी योगदान दिलं. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.